खड्याचा वापर पाणी शुद्ध करण्यासाठी सुद्धा केला जातो. आणि बरेचदा आपण पाहिलं असेल तुम्ही, बरेच स्त्रियांना माहीत पण असेल की आपण जेव्हा आलू चिप्स करतो तर आलू चिप्स पांढरे येण्यासाठी सुद्धा आपण या तुरटीचा वापर करत असतो. तर तुरटी ही सर्वांच्याच ओळखीची आहे.
नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत की तुरटी शुद्ध कशी करायची.
तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की तुरटीचे काय फायदे आहे आणि कशा प्रकारे वापरले तर त्याचे नुकसानही होऊ शकते. तर आता ही जी तुरटी आहे, हा खडा 2 रुपयाला आणलाय, यापेक्षा जास्त आणला होता, त्यातला अर्धा खडा मी वापरलेला आहे. तर हा खडा असाच आपण काही रेमेडीमध्ये वापरू शकतो, पण केसांमध्ये हा खडा आपण असाच वापरू शकत नाही. तर केसांमध्ये वापरण्यासाठी आपल्याला हे शुद्ध करावं लागतं. काही उपाय असे आहेत की चेहऱ्याला लावण्यासाठी सुद्धा आपल्याला ही तुरटी शुद्ध करावी लागते. तर जेव्हा आपण तुरटी फेशियल करतो तर त्या तुरटी फेशियलमध्ये सुद्धा आपल्याला तुरटी शुद्ध केलेली पाहिजे असते. अशीच तुरटी आपल्याला वापरता येत नाही. हा खडा 2 रुपयाला मिळतो, यापेक्षा जास्त असतो आणि खूप स्वस्तात असा हा फेशियल होणार आहे आपला. आणि याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील डाग असे म्हणजे मुरमाचे डाग येतात, जखमा असतात त्यासुद्धा बसतात. आणि तुम्हाला माहीत असेल की जे लोक घरी सेव्हिंग करतात त्यांच्या सेव्हिंग बॉक्समध्ये सुद्धा हा खडा असतो आणि न्हाव्याच्या दुकानात सुद्धा त्याच्याकडे हा खडा असतो. जे सेव्हिंग झाल्यावर असं त्यांच्या चेहऱ्यावर फिरवला जातो.
तर आजपर्यंत आपण फक्त ही सेव्हिंग बॉक्समध्ये पाहिली असेल किंवा आलू चिप्स करताना याचा आपण प्रत्येकच माझ्या मैत्रिणी याचा वापर केलेला असेल. तर आज आपण वापर करणार आहोत या तुरटीचा केसांसाठी आणि चेहऱ्यासाठी. वापर करण्याआधी ही तुरटी शुद्ध कशी करायची, तर चला आता बघूया आपण ही तुरटी शुद्ध कशी करायची. तर तुरटी शुद्ध करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
तर खलबत्ता हा प्रत्येकाकडे असतो, तर एका खलबत्त्याच्या साहाय्याने हा गोटा आधी व्हिडिओ दिसत असल्याप्रमाणे बारीक करून घ्या. तर या तुरटीची बारीक पावडर अशी होत नाही. तर जशी चरचर जी पावडर तुमच्याकडे आली असेल तर त्या पावडरला तुम्ही तव्यावर घ्या किंवा तुमच्याकडे छोटी कढई असेल लोखंडी कढईमध्ये, लोखंडी कढई नसेल तर तुम्ही तव्याचा वापर सुद्धा करू शकता. तर तुम्हाला एका लोखंडी भांड्यामध्ये ही पावडर पूर्ण घ्यायची आहे आणि चमच्यानं व्हिडिओ दाखवत असल्याप्रमाणे चमच्यानं तुम्हाला ही पूर्ण खोरायची आहे आणि तोपर्यंत ही पावडर परतायची आहे जोपर्यंत याचं पूर्ण पाणी होत नाही. आणि याचं पूर्ण पाणी सुटणार आहे याला आणि हे पाणी जसं जसं ही तुरटी शुद्ध होईल त्या पाण्याची पुन्हा पावडर व्हायला सुरुवात होईल. बघा, माझी थोड्याच वेळात इथे पावडर तयार झालेली आहे आणि आता हे जे आपल्याकडे पावडर आलेली आहे याच पावडरचा उपयोग आपल्याला करायचा आहे. पण याचा वापर कसा करायचा हे तुम्हाला मी जर याच व्हिडिओत सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हाला बघण्यास सुद्धा इंटरेस्ट वाटणार नाही.
तर या तुरटी पावडरमध्ये आणखी दोन वस्तू मिसळून आपण त्यापासून फेशियल करू शकतो आणि इतकं असरदार फेशियल आहे ते की लगेच ग्लो येईल. आणि याच तुरटीच्या खड्यापासून आपण एक उपटन तयार करू शकतो, ज्याला आपण आपल्या चेहऱ्यासाठी लेप किंवा क्रीमसुद्धा म्हणू शकतो. आणि तो क्रीम इतका असरदार होणार आहे की फक्त हप्त्यातून एकदा तुम्हाला वापरायचा आहे. आणि तुरटीचा तुम्ही कुठलाही वापर करत असाल तर तो फक्त आठवड्यातून एकदाच करायचा, कारण तुरटीमुळे तुमची स्किन ड्रायसुद्धा होऊ शकते. आणि ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांना कुठलाही प्रॉब्लेम नाही, त्यांनी आठवड्यातून दोनदा हा तुरटीचा उपाय केला तरी चालेल. आणि याच पावडरचा उपयोग सर्वात जास्त तुरटी तुम्ही तर अशी खळासुद्धा तुम्ही वापरू शकता तुरटीचा तुमच्या चेहऱ्यासाठी, कारण या खळ्यापासूनच जो लेप तयार होणार आहे तो या खळ्यापासूनच होणार आहे. आणि ही तुरटीची खळा याच्यापासून तुम्ही तुमच्या चेहऱ्याचा लेपसुद्धा तयार करू शकता. पण तुम्हाला जर हीच तुरटी तुमच्या केसासाठी वापरायची असेल तर ती शुद्ध केलेलीच तुरटी असली पाहिजे. तर ज्याप्रमाणे आपण व्हिडिओमध्ये तुरटी शुद्ध केलेली आहे तशी तुरटी शुद्ध करून घ्यायची आणि ही तुरटी तीन प्रकारे तुम्ही तुमच्या केसांसाठी लावू शकता. तर याच्यामुळे तुमचे केस वाढतील, केस गळणे थांबेल आणि केसांमधील कोंडा, डोक्यात उवा असतील त्यासुद्धा या पर्यायाने तुमच्या निघून जाणार आहे. तर तुरटी केसांवर आणि चेहऱ्यांवर कशी वापरायची आहे याचा मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.